नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी OMKAR KALE, गावाकडचा बाजार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज म, गुरुवार, परभणी बैल बाजार बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तुम्हाला काही बैलांच्या किमती दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, परभणी बैल बाजार, एक नंबर क्वालिटीचे बैल आलेले आहेत परभणी बैल बाजारात. लाल कंधारमध्ये गावरान आहेत. दादा यांची काय सांगली?
हम्म? हे सहा दाते.
यायची काय? सहा सात दोन्ही का?
हम्म.
कामाला लावले फुल?
हम्म. फुल गॅरंटी.
हं, याची रेट
हिची एक नव्वद.
एक नव्वद चांगली मित्रांनो, बघू द्या. एक नंबर बैल आहे, टॉप क्वालिटी. पायात बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहेत. एक नव्वद चांगले आहेत. आणि यायचे काय म्हणले?
एक ऐंशी.
एक एकांची चांगले मित्रांनो, सहा सात दात आहेत. पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी गावरानमध्ये. याची काय काय सांगली किंमत? किंमत म्हणलं याची काय सांगते?
एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी किंमत सांगली मित्रांनो, बघू शकता. खांदे शिंगोटी एकसारखी गावरानमध्ये जोड आहे. दादा यायची काळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, प्युअर गावरान. याची काय सांगली दादा याची किंमत?
हा, यायची का?
हम्म.
यायची सांगा दादा एक अं, एक सांगायची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. दाती किती आहेत भाऊ?
सहा सात आठ.
सहा सात दात. कामाला फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
ठीक आहे. आणि हे ग- गवळे बांडे एक पासष्ट.
गवळ्याची एक पासष्ट.
अं, दाती किती आहेत भाऊ?
सहा सात आठ.
सहा सात दात, एक पासष्ट, कामाला फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
पायात बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. हे सिंगल आहे का?
चार दात.
चार दात गोर आहे मित्रांनो.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगलीत, बघून घ्या, एक नंबर क्वालिटी. कधी परभणी बाजारामध्ये आले तर यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. गोळे बांडे आहेत, एक पंच्याहत्तर सांगली. हे जांभळे यायचे किती बनले भाऊ?
यायची यायची एक पासष्ट.
हा एक पासष्ट सांगली. आणि यांची एक सत्तर. एक नंबर क्वालिटी आहे, टॉप मॉडेल बघू शकता मित्रांनो.
एक नंबर क्वालिटी आहे. पाय बघून घ्या, खांदे शिंगोटी एक नंबर. परभणी बैल बाजार. यायची किती सांगली?
त्याचे दोन दहा.
दोन दहा सांगली मित्रांनो. दाती किती?
तुम्हाला फुल गॅरंटी.
कामाला फुल गॅरंटी. आपला नंबर सांगा एकदा. नाव
बहात्तर एकोणपन्नास त्रेपन्न अकरा एकोणऐंशी.
नाव काय म्हणले आपलं?
श्रीधर बाळासाहेब देशमुख.
देशमुख साहेबाची दावण असते मित्रांनो नेहमी परभणी बैल बाजारात. इथंच असते नेहमी बारा महिने.
हा, नेहमी बारा महिने.
कुणी इच्छुक असाल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. परभणी बैल बाजार. धन्यवाद. बघा मित्रांनो, परभणी बैल बाजारात मित्रांनो गोरे आलेली आहेत.
काय बाबा, दिल्यात आल्यावर कसं होया?
काय दाती आहेत भावी?
दादा चार चार भैया.
चार चार. कामाल कामाल कशी लावली का?
कामाला किलो काय नाही.
कामाल पक्की आहेत मित्रांनो. चार चार दात बघून घ्या. लाल कंधारमध्ये आहेत काय?
हो, लाल करणार, लाल करणार.
लाल कंधारमध्ये आहेत. एक नंबर क्वालिटी. चार चार दात आहेत. मागून बघू शकता, एक सारखी हाईट. शेपूट गोंडा बघून घ्या, खांदा शिंगोटी. याची रेट काय सांगली?
सांगा एक सत्तर सांगा भैया.
एक सत्तर.
एक सत्तर सांगा होतं.
हां ठीक आहे.
व्यवहारा बसला कमी कमी करू.
तुमचा नंबर सांगा ना एकदा.
शहाण्णव त्र्याहत्तर एक्क्याऐंशी पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
शहाण्णव त्र्याहत्तर एक्क्याऐंशी पंच्याऐंशी त्र्याऐंशी. नाव काय म्हणले आपलं?
उद्धव चोपडे.
उद्धव चोपडे. शेतकरी का? शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. गरीब एकदम शाहू. कुणाला आवडल्यास त्यांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करू शकता. पाय बघून घ्या, एकसारखी शिंगूट, एकसारखी हाईट आहे मित्रांनो. परभणी बैल बाजार. धन्यवाद. गवळे बांडे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटी, मोठ्या मापाचे. किंमत विचारू. किती सांगले मामा याची? एक पंचावन्न सांगले मित्रांनो. पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी. दाती किती आहेत मामा? चार चार दाती आहेत मित्रांनो, बघू शकता. एक सारखी शिंगोटी, पाय बघून घ्या. एक पंचावन्न म्हणले का मामा?
एक पंचावन्न.
पंचावन्न सांगले मित्रांनो. कामाल
कामाला लावून गॅरंटी.
कामाल फुल गॅरंटी द्यायलेत. मामा आपलं नाव सांगा ना एकदा.
विश्वनाथ विश्वनाथ प्रभू पनाखाने.
हां, Mobile number?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी एक्केचाळीस ब्याऐंशी.
ठीक. कोणी इच्छुक असेल तर मामांना कॉल कॉल करू शकता मित्रांनो. गवळे बांडे या कलरमध्ये आहेत.
म्हणा की मागा की.
एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. एक पंचावन्न सांगले, कमी जास्त होईल म्हणतात.
किती दाती आहे मामा गोर? दोन दात का? कामाला लावलं का? खासरा दोन दात आहे मित्रांनो. गोहरा बघू शकता. लाल कंधारमध्ये मोडते, लाल कंधारमध्ये टॉप क्वालिटी. पाय बघू शकता मागचे, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो लाल कंधारमध्ये. किती म्हणले मामा याचे?
त्याचे पंचेचाळीस म्हणायचे,
पंचेचाळीस सांगितले,
चाळीसला देऊन टाकायचे.
चाळीसला सोडलं मित्रांनो. गोहर बघू शकता. दाती किती आहे म्हणले मामा?
जाती दोन आहे, दोन.
दोन दोन दाती आहे मित्रांनो. पाय बघून घ्या, खांदा पाठीवर बघा. नाव सांगा मामा आपलं.
प्रसाद लोडी गिराम.
प्रसाद लोडी बागीराम. नंबर
नंबर शहाण्णव सत्तावन्न सोळा सत्तेचाळीस वीस.
सोळा सत्तेचाळीस वीस. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉल करा मित्रांनो. परभणी बैल बाजारात आहे गोहर आलेला. एक नंबर क्वालिटी लाल कंधार. ठीक. बैल आहेत मामाचे बघा. किती दाती आहेत मामा?
म्हणायचे.
सहा सहा दहा सहा दहा चार दहा
सहा चार. कामाल
कामाला लावू.
फुल गॅरंटी आहेत मामा, बघू शकता. एक सारखी हाईट आहे मित्रांनो, बघू शकता. एक पंधरा सांगितले. शेपूट वगैरे बघून घ्या या मागून. एक सारखी शिंगोटी. लाल कंधारमध्ये येत का गावरानी?
चार दहा सहा दहा.
नाही, गावरानीमध्ये येतात.
गावरान गावरान गावरान.
प्युअर गावरान आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी.
हम्म हो दे.
नाव सांगा मामा एकदा तुमचं.
गोपाळ.
गोपाळ देवराव नाईक. मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाही नाही शहाऐंशी अठ्ठ्याण्णव
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकावन्न अठ्ठ्याण्णव झिरो पाच. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. परभणी बैल बाजार फुल गॅरंटी द्यायलेत.
त्या लोकांचे फोन येणार कोणी.
पाय बघून घ्या, शिंगोटी वगैरे एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. कुणाला आवडल्यास कॉल करू शकता. परभणी बैल बाजार.
ये रुपये झाला ना द्यायचा. कोणते पहिले आहेत ते?
गावरांमध्ये आहेत मित्रांनो, लाल कलर.
रोज केक किती उडी हाली माझ्या वर.
ठीक आहे मित्रांनो. लाल कंधारमध्ये आहेत का भाऊ?
हो.
काय दाती आहे ती?
हे चार दात दोन दात.
चार दात दोन दात आहेत मित्रांनो. कामाला कसे आहेत?
कामाला हात मेट्या लावून घ्यायचे.
हात मिठा लावून घ्यायची सांगायले. काय रेट सांगली भाऊ याची?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगली मित्रांनो. एक सारखी शिंगोटी, एक सारखी हाईट आहे. एक पंचेचाळीस सांगली. कामाला फुल गॅरंटी लावून घ्यायचे. कमी जास्त काय होतील ना?
हो, होतील, बैठकीत होतील.
यायची काय सांगली भाऊ?
हे चार चार दात आहेत दाताला.
हां,
यायची एक पासष्ट.
एक पासष्ट. बघा मित्रांनो, एक सारखी आहेत शिंगोटी. कामाला लावून
लावून.
ठीक. हे गवळे
हे गवळे स- दाती आलेले आहेत.
दाती आलेत का?
हम्म.
याची काय रेट सांगली?
त्याची एक पासष्ट.
एक पाच एक पासष्ट.
पासष्ट.
बघा मित्रांनो, एक सारखे बैल आहेत, गवळे बांडे. एक पासष्ट सांगली, कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
ठीक. जाऊ का इकून? मागची साईड घेतो.
जा जा जा, काय करणार नाही जा.
मागची साईड बघू शकता मित्रांनो. मागची पाय बघा, एक सारखी शिंगोटी, एक सारखी हाईट आहे मित्रांनो. हे लाल कंधारमध्ये येतात हे. पाय बघून घ्या यांची. एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. कोणी इच्छुक असेल त्यांचा नंबर घेतो, नाव घेतो, कॉल करू शकतो. भाई आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव सय्यद वसीम.
सय्यद वसीम. मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न
शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
सव्वीस पन्नास बत्तीस. आपली नेहमी दावण राहते का इथं?
हा, दावण इथं राहत. हा, इथं राहते गंगाखेडमध्ये आणि लोहा बाजार.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कधी परभणी बैल बाजारात आले त्यांना यांच्या दावणीला भेट द्या. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो.